भारतीय रेल्वेच्या गौरवशाली इतिहासाला एकशे सत्तर वर्ष पूर्ण. आजचा दिवस भारतातील प्रवासी आणि मालवाहतुकीच्या इतिहासाला वेगळेच वळण देणारा ठरला. याच दिवशी अठराशे त्रेपन्न साली भारतातील पहिली रेल्वेगाडी मुंबई ते ठाणे या मार्गावर धावली. बैल किंवा घोडे यांच्याशिवाय ही गाडी धावताना पाहून हा चमत्कार पाहणाऱ्या हजारो बघ्यांना ही जादूच वाटली. या सायबाचं पोर मोठं नकली रे, बिना बैलानं गाडी कशी हाकली रे, हे गाणे मोठ्या कौतुकाने गायले जाऊ लागले. देशात रेल्वे सुरू झाली आणि देशाची प्रगती तशाच वेगाने धावू लागली. या एकशे सत्तर वर्षात रेल्वेने आपली रूपे परिस्थितीनुसार बदलली. वाफेच्या इंजिनावर धावणारी रेल्वे नंतर डिझेल, विजेवर धावू लागली. उपनगरी गाड्या, नंतर जमिनीच्या खालून धावणाऱ्या मेट्रो गाड्या आल्या. रेल्वेचे जाळे देशभर पसरले आणि रेल्वे भारताची जीवनवाहिनी बनली. आता रेल्वेचा परीघ इतका विस्तारला की भारतीय रेल्वेचं नेटवर्क चीननंतर आशियातील दुसऱ्या क्रमांकाचं नेटवर्क मानलं जातं. भारतात एकूण सात हजार आठशे त्रेपन्न रेल्वे स्टेशन्स आहेत. देशातील रेल्वे रुळांची एकत्रित लांबी पकडली तर ती जवळपास सत्तर हजार किलोमीटरपर्यंत जाते. भारतात दररोज चौदा हजार चारशे गाड्या रुळावरून धावतात. त्यापैकी सात हजार प्रवासी गाड्या आहेत. त्यातून अडीच कोटी माणसं दररोज प्रवास करतात. हा आकडा अनेक छोट्या मोठ्या देशांच्या लोकसंख्येपेक्षाही मोठा आहे. भारतीय रेल्वेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या तब्बल साडेसोळा लाख आहे. जमिनीखालून धावणारी पहिली मेट्रो रेल्वे कोलकात्यात एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सुरू झाली. त्यानंतर राजधानी दिल्लीत दोन हजार दोनमध्ये मेट्रो धावायला लागली. मुंबईतही आता मेट्रो सेवा सुरू झाली. मात्र ती जमिनीच्या वरूनच धावते. मुंबईतील मध्य रेल्वेचे छत्रपती शिवाजी टर्मिनस हे सर्वात गजबजलेलं स्टेशन. इथून दररोज तीन लाख प्रवासी वेगवेगळ्या दिशेने प्रवासाला निघतात. या रेल्वे स्टेशनचा युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समावेश केला आहे. अशा भारतीय रेल्वेचा आज वाढदिवस. आपण सारेजण रेल्वेचे अभिष्ट चिंतन करूया. Happy birthday Indian railway.